नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 13 आणि 14 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. फंडामेंटल, टेक्निकल दोन्हीही गोष्टी शिकवल्या जातील. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांनी 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता आपण मार्केटकडे वळूया. मार्केट काही काही वेळेला संकेत देतं, पण ते संकेत लगेचच लागू पडतात असं मात्र सांगता येत नाही. कमॉडिटी मार्केटमध्ये कमॉडिटीचे भाव वाढू लागले की इक्विटी मार्केट पडण्याची शक्यता निर्माण होते. नेहमीच असं बरोबर येतं असं मात्र नाही, पण आत्ता सध्या हे जाणवत आहे. एक त्याला कारण चायनाची स्थिती सुधारतीये हे एक कारण आहे, पण ॲल्युमिनियम, कॉपर, झिंक, निकेल, steel या सगळ्याचे भाव वाढत आहेत. त्याचबरोबर एनर्जी सेक्टरचे पण भाव वाढत आहेत आणि या सगळ्या गोष्टी ह्या कंपन्यांचा कच्चा माल असतो, त्यामुळे इनपुट कॉस्ट वाढते आणि इनपुट कॉस्ट वाढली की मार्जिन कमी होतं. ही सगळी चेन असते. त्यामुळे आपण कमॉडिटी मार्केट वाढायला लागलं किंवा त्याचे भाव वाढायला लागले की सावध व्हायला पाहिजे. आणि त्याच्यात सोनं वाढतंय म्हणजे कुठे ना कुठे काही प्रमाणात धोका दिसतोय, म्हणून त्याच्यातून सावरण्यासाठी सोन्यामध्ये खरेदी चालू आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि त्यातून ही काही राष्ट्रांमध्ये ताणतणाव चालू आहेत, युद्धासारखी परिस्थितीसुद्धा आहे. ॲल्युमिनियम, कॉपर, झिंक याचे भाव वाढत आहेत. चीनमध्ये चीनची परिस्थिती सुधारेल असं वाटतंय, त्यामुळे मेटलला मागणी वाढेल.
पण लेव्हल बेस्ड ट्रेडिंग सध्या चालू आहे. ऑप्शन रायटर्स कुठे आहेत हे पाहून ट्रेड करावा. 22,313 ते 22,361 या लेव्हलमध्ये कुठे मिळाल्यास घ्या आणि 22,497 ते 22,531 या लेव्हलमध्ये तुम्हाला विकायला मिळू शकेल. पण 22,531 जर क्रॉस केला तर मात्र 22,618 ही लेव्हल तुम्हाला मिळू शकेल. विंडफॉल टॅक्स जो 1 तारखेला खरा सांगितला जातो, दर 15 दिवसांनी विंडफॉल टॅक्स डिसाईड केला जातो, तसा यावेळेला विंडफॉल टॅक्स 4,900 वरून 6,800 करण्यात आलेला आहे. 39% वाढ केली आहे. एक कमेंट होती काल, गुजरात टूल रूम हे डिव्हिडंड देणार आहेत आणि डिव्हिडंड 165% दिला जाणार आहे असं सांगितलंय. तर त्यांनी विचारलं होतं हे खरं आहे का? एक तर डिव्हिडंड फेस व्हॅल्यूप्रमाणे सांगितला जातो. फेस व्हॅल्यू 1 रुपया असेल आणि 1 रुपया 65 पैसे डिव्हिडंड दिला तरी तो 165% होतो. शेअरचा भाव 46 रुपये 87 पैसे असा काहीतरी होता. SME मधला हा शेअर आहे. ही बातमी मिंटला वाचायला मिळाली. पण हा डिव्हिडंड नेहमी फेस व्हॅल्यूवर असतो. 165% याचा अर्थ 165 रुपये नव्हे. 1 रुपया फेस व्हॅल्यू असली तर 1 रुपया 65 पैसे असा त्याचा अर्थ होतो. आज क्रूड 89.59, बॉन्ड यील्ड 4.35 तर डॉलर इंडेक्स 104.20 असा आहे. आज निफ्टीची वीकली एक्सपायरी पण आहे. वेदांताही ओरिसामध्ये लांजीगड इथे त्यांची जी रिफायनरी आहे त्या रिफायनरीची कपॅसिटी वाढवणार आहेत.
आधी 1.5 एवढी कपॅसिटी होती, आता 3.5 मेट्रिक टन पर ॲनम एवढी कपॅसिटी केली जाणार आहे. युनियन बँक दुबई DIFC ब्रँचनी syndicate term loan 500 million डॉलर्सचं घेणार सांगितलं आहे आणि 100 million dollars green shoe option आहे. GE power, GE पॉवरला जयप्रकाश पॉवरकडून 774.9 याची कॉन्ट्रॅक्ट्स मिळाली आहे. दोन कॉन्ट्रॅक्ट्स आहेत ही आणि दोन्ही कॉन्ट्रॅक्टची टोटल व्हॅल्यू आहे. त्याचप्रमाणे डी मार्टचे सुद्धा अपडेट्स सांगितले गेले तर डी मार्टचा रेव्हेन्यू 20% वाढला, तो 12,393 कोटी झाला आहे. पूर्वी 10,337 कोटी होता. L&T finance यांची डिस्बर्समेंट 33% झाली आहे, 15,300 कोटी आणि त्यांचं लोन बुक 31% वाढलं आहे. RBL bank advances 19% वाढलेत, ते 71,857 कोटी, तर डिपॉझिट्स 22% वाढलेत, ती 84,887 कोटी. पण कासा रेशो मात्र कमी झाला आहे. पूर्वी 37.4% होता, आता तो 35.2% झाला आहे. KECला 816 कोटींच्या नव्या ऑर्डर मिळाल्या आहेत. एकंदरीत ऑर्डर बुक 18,102 कोटी झाला आहे. कंपनीने 20,000 कोटीचा गायडन्स आधी दिलेलाच आहे. सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक यांचे ॲडव्हान्सेस 41% वाढलेत, 14% वाढ सिक्वेन्शनली झाली आहे. डिस्बर्समेंटसुद्धा 39% वाढलेत. त्यांच्या ठेवी 50% वाढल्या आहेत. कासा रेशो 20.1%, तर त्यांचे NPA अगदी थोडे कमी झालेत. गेल्या वेळेला 2.9 होते, आता 2.8 आहे. ब्रिगेड ब्रिगेड हिने युनायटेड ऑक्सिजनबरोबर ऑफिस स्पेस डेव्हलप करण्यासाठी करार केला आहे. 340 कोटींचा हा करार आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 2214 कोटी. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 1102 कोटी. PCR 0.95 आहे आणि सोनं $2318 इथपर्यंत सोन्याचा रेट पोचलेला आहे. आज कुठले शेअर तेजीत राहतील हे पाहत असताना काल परवा दोन्ही दिवस आपण ऐकतोय की उष्णतेचं प्रमाण खूप वाढणार आहे. त्यामुळे गॅस बेस असो, कोल बेस असो, सोलार असो, सगळीकडे पॉवर अधिकाधिक प्रमाणात निर्माण करा. लोकांचे हाल झाले व्हायला नाही पाहिजेत म्हणून इन्स्ट्रक्शन दिल्या गेल्या आहेत. त्यामुळे पॉवर आणि एनर्जी सेक्टरकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर बँकांमध्ये रोल ओव्हर या महिन्यात चांगले झाले, त्यामुळे बँका आणि फायनान्स सेक्टरकडे ध्यान दिलं पाहिजे. तेजीमध्ये Suryoday small finance bank, Motilal Oswal, Axis bank, Federal bank, D Mart, LTTS, Hindalco, KEC international, Vedanta, TCS, Hindustan copper, Spark, L&T finance, RBL, Coal India, Can Fin Homes, Anmol, Affle, Uno Minda, Angel, Tata consumer, GM breweries. त्याचा आज रिझल्ट पण आहे आणि आज बोनसवर पण विचार केला जाणार आहे. Angel, Tata consumer, Coforge, Persistent, HCL Infosystem जो 19 रुपयाचा शेअर आहे, Edelweiss, Vodafone, Brigade, Astral, AU small finance, Royal Orchid आणि पर्सिस्टंट.
मंदीमध्ये मात्र विंडफॉल टॅक्स खूप वाढवले असल्यामुळे ONGC, Reliance, oil India हे शेअर मंदीत राहतील आणि पेज इंडस्ट्री याला टॅक्स नोटीस मिळाली आहे म्हणून. निफ्टीनी नॅशनल स्टॉक एक्सचेंजनी 4 नवीन इंडायसेस तयार केले आहेत. या इंडायसेसमध्ये 8 तारखेपासून ट्रेडिंग होईल. त्याची नावं Nifty Tata group 25% cap, Nifty 500 multi cap India manufacturing 50 30 20, Nifty 500 multi cap infra 50 30 20 आणि Nifty mid small health care असे 4 नवीन इंडायसेस आहेत. त्याच्यामध्ये ट्रेडिंग 8 तारखेपासून सुरू होणार आहे. बघूया मार्केट कसं काय रिस्पॉन्स करताय. पण मार्केट पडेल का, मार्केट वाढेल का, याच्यापेक्षा आपण आपल्याला एक शिस्त लावून घ्यावी आणि त्याप्रमाणे मार्केट करावं म्हणजे गोंधळ उडत नाही. बघूया. नमस्ते.